नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाडक्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. नुकतेच पुणे ग्रामीण पोलीस भरती लेखी परीक्षेचे मार्क्स जाहीर करण्यात आलेले आहे. त्यामुळे आज आपण पुणे ग्रामीण पोलीस भरतीचा अपेक्षित cut-off का असू शकतो याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण 60 विषय असेल यात आणि 1000 पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिल्या जातील. पहिल्या 45 दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केलं जाईल आणि पुढील 45 दिवसात GK reasoning आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे 10 दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो 501 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, 7822815937 यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट. मित्रांनो, अपेक्षित cut-off बघण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. पुणे ग्रामीण पोलीस शिपायाच्या एकूण जागा आहेत 448 आणि आलेले अर्ज आहेत 42,403. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल 95 लोकांना लढायचं आहे, असा तुमचा स्पर्धेचा रेशो असेल. मित्रांनो, आता आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागांची विभागणी कशा प्रकारे केलेली आहे. जनरलच्या 126 जागा आहेत, SEBCसाठी 45 जागा, OBCच्या 85 जागा, EWSच्या 45, SCच्या 58, STच्या 31, VJच्या 13, NTBच्या 11, NTCच्या 16, NTDच्या 9 आणि SBCच्या 9 अशा प्रकारे 448 जागा पुणे ग्रामीण पोलीस शिपायाच्या आहेत. वरील माहितीचा आढावा घेऊन आता आपण बघूयात अपेक्षित cut-off काय असेल. तर मित्रांनो, जनरल कॅटेगरीचा cut-off असेल 126 ते 130च्या मध्ये, त्यानंतर पुढील कॅटेगरी SC BC यांचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो 122 ते 126 मार्काच्या मध्ये. त्यानंतर OBCचा कट ऑफ असेल मित्रांनो 120 ते 124 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर EWS या कॅटेगरीचा कट ऑफ असेल मित्रांनो 116 ते 120 मार्काच्या मध्ये. त्यानंतर पुढील कॅटेगरी SCचा कट ऑफ असेल मित्रांनो 114 ते 118 मार्काच्या मध्ये. STचा कट ऑफ असेल मित्रांनो 110 ते 114 मार्काच्या मध्ये. तर VJ आणि NT BCDचा कट ऑफ असेल मित्रांनो 124 ते 128च्या दरम्यान. अशा प्रकारे वरीलप्रमाणे अपेक्षित आपले कट ऑफ असतील मित्रांनो. असेच पोलीस भरतीबद्दल अपडेट व इतर सरळ सेवाबद्दल माहिती हवी असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच विविध अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत tata, bye bye, see you. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.